हा हा.
बनवलेच तसं आहे. फक्त 5-1 प्लसच ते असतं ना, त्याच्यावर प्लस राहतं पाहिजे काय ठिकाण 2-3% प्लस असतं ते.
हम्म. हम्म
ते बरोबर तेवढंच सेटिंग असते कमी जायची तेवढी, जादा नाही.
हम्म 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 हम्म.
535, 540, 635, 640 असे असे पॅनल येत्या 735 असे असे जसे मोठे पॅनल.
सातशे पस सात 735 कोणत्या याला आहे?
आपल्या याला नाही मोटर ना, ते वेगळ्या याला वापरतात ते काही कमर्शनल मोठ्या मोठ्या मोटर असते ना दुसऱ्या मशनरीच्या त्याला असते ते वेगवेगळ्या.
हम्म हम्म हम्म.
चला मग आता काय भरपूर टाइम झाला आता.
आपल्या मोटरला नाही देते.
ते आता केंद्र साहेबाला काही काम असेल, त्यांना झोपायचं असेल, दिवसभर ते बँकेमध्ये भरून जाते.
हा ना. <laughs> हा ना.
नाही नाही, मला काय अडचण नाही बा. का तुमचे चार्जिंग आहेत का बघा, नेट संपल, चार्जिंग संपू जाईल तुमची.
नाही, 5G आहे आमचा.
<laughs>
5G 5G.
net ठेवलं असतं थोडं दोन चार एकशे ठेल.
काय नाही, उद्या सुट्टीच आहे.
5G चाल 5G चालतं आमच्याकडे.
उद्या बँकेला सुट्टीच आहे, उद्या आणि परवा.
हा, उद्या उद्या फिरायला जायचं असेल केंद्र सरायला.
नाही, सध्या सोयाबीनचं आहे, पण पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे शेतामध्ये जाता येत नाही.
<laughs>
सोयाबीन राहिली ना काढायची.
पिवळी पडली काय आता का सोंगायला आली?
नाही, आज पिवळी नाही आहे, पाला वगैरे गळालाय सगळा, पण पाणी चिखल आहे रानामध्ये.
हम्म हम्म.
हम्म.
मग नका ना सोंगू अजून.
केंद्र साहेब बँकेमध्ये जॉबला आहे तुम्ही?
सगळ्याची सगळ्याची
हा, जॉबला आहे.
चांगलं आहे. कोणती बँक आहे?
आपले स्टेट बँक, SBI.
अरे वा.
तुमची दाजी पण आहे स्टेट बँक मध्ये.
हम्म हम्म हम्म.
हा, चांगलं आहे ते. परमनंट होईल का आता?
न 5-5.5 वर्ष झालंय मला.
असं ना.
हम्म, हो. कंपनीचंच काम आहे, नेटवर्कचं काम आहे कंपनीचंच.
भारी मग. भारी भारी.
हम्म.
आम्हाला वाटलं काय समजा सोलर मध्ये कामाला आहे काय?
मग दोन्ही
नाही नाही नाही, सोलारमध्ये नाही. सोलारमध्ये असं तर मी तुम्हाला प्रश्नच विचारू दिला नसता.
हा हा.
<laughs> जॉब करून शेती करता का थोडी?
नाही ना, मग तुम्ही याच्यात
काय म्हटलं?
म्हटलं जॉब करून शेती करता ना?
सोलरचे व्हिडिओ व्हिडिओ टाकता.
नाही, एक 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 जण बोला ना, आवाज मर्ज व्हायला.
हा, बोला बोला, तुम्ही बोलत होते, त्यांना बोलू द्या.
म्हटलं सर जॉब करून शेती करताय बुवा.
हो.
<laughs> असं ना.
हो, शेतामध्ये मी जर गेलो का काही बी असू रिझन, मी तिथं व्हिडिओ बनवल्याशिवाय येत नाही. काल फवारायला गेलो, फवारणीचा व्हिडिओ बनवून आलो. शेतामध्ये सोयाबीन काढायला गेलं की थोडीशी माहिती तिथं देतो.
<laughs> हा हा, बरोबर आहे.
हो, आता ते काय माहिती आहे का, सोयाबीनचं काढल्यानंतर बी कसं ठेवायचं, कुठले कुठले मध्ये सोयाबीनचे जे म्हणजे झाड आहेत छोटे, ते मध्ये येऊ द्यायचे नाहीत वगैरे, ते ते माहिती साठवून कशी ठेवायची वगैरे. या बाबतीत मला म्हणजे शेतीच्या बाबतीत मला माहिती आहे खूप. कारण मग मी अपडाऊनच करतो ना घरापासून, त्या बाबतीत माहिती आहे आपल्याला.
<laughs> किती शेती?
शेती एक हेक्टर आहे.
हा, पाच बिघे, बरोबर बरोबर भरपूर आहे मग.
हम्म.
कुठला तालुका आला?
अंबाजोगाई.
बीड मध्ये का?
अंबाजोगाई बरोबर.
हा, बीड.
बीड मध्ये पाऊस लय झाला हो माग तिकड.
बीडमध्ये आहे पाऊस, पण आमच्या इकडे सगळं डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळं आम्हाला आमच्या इकडे 1% पण नुकसान नाही आहे.
हा हा असं ना.
हो, नुकसान खूप झालंय कुठं आष्टी कडा इकडा भाग म्हणजे आष्टी कडा, त्यानंतर इकडं बार्शी इकडं धाराशिव हा पट्टा जो आहे तो पूर्ण पट्टा 99% म्हणजे हे झालाय, ते 99.9% सगळं वाहून गेले.
तिकडं पण हा ना. हम्म. हा हा लय नुकसान झालं हो.
हो, त्यानंतर हे गोदाचा पट्टा इकडला तो म्हणजे गेवराईचा पट्टा तो नाही का गोदाचा पट्टा, शहागड, हा गोदावरीचा पट्टा तिकडं पण नुकसान झालंय.
हा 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 गोदावरीच. हम्म.
तसंच गंगाखेडपर्यंत पुन्हा खाली.
खाली मराठवाड्यात जास्त प्रॉब्लेम आला.
हो, आणि जिथं डोंगराळ भाग आहे ना तिकडं नाही इश्यू आला जास्त.
हा, मग जिल्ह्यात काही काही तालुके आहेत ना प्रॉब्लेम, कारण ते थोडे हे पाणी बिणी कसं काय तुमच्या त्या?
हो हो हो. आमच्या इकडे तलाव आहे आणि म्हणजे आमचं तलावाच्या खाली शेती आहे.
हा हा हा, मग काही प्रॉब्लेम नसेल.
हम्म. हो.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात
उन्हाळ्यात एक आपला पाडव्यानंतर एक दोन पाणी होतात.
असं ना.
हो.
रब्बीला काय करता मग?
रब्बीला गहू असतो, ज्वारी, गहू आणि ज्वारी.
असं ना.
हम्म.
बरं आहे मग. आणि तिकडं शेतावर कोण फुललेले आहे का घरी घरी तिकडं?
नाही, शेतावर नाही, घरीच गावातच. जवळ आहे ना एक, म्हणजे रस्त्यालाच शेती आहे सगळी.
हा हा हा, मग काय अरे वा, <laughs> मग काही प्रॉब्लेम.
हा, आणि त्यामुळे जास्त नाही अडचण येत.
हा, मग तिकडं प्रॉपर राहते नाही पण कोणी बा असं.
नाही म्हणजे वस्ती आहेत ना रस्त्यामध्ये, वस्त्या आहेत शेतामध्ये.
हा हा, मग काही प्रॉब्लेम नाही मग.
हम्म.
आता भरपूर लोक शेतामध्ये राहायला गेले.
हो, पहिल्यासारखं नाही आता, खूप गेलेत शेतामध्ये.
हं. नाही नाही, हा म्हणजे कामाच्या दृष्टिकोनातून याच्यातून.
म्हणजे गावामध्ये तुमचे 25% लोक तर शेतातच आहेत. 25-30%.
हा, पहिले गावात असं राहायचे, आता शेतात जाऊ लागले.
हम्म.
भरपूर मळे मळ्यामध्ये पांगू लागले असं.
हम्म.
इकडे आमच्या इकडे प्रत्येक शेतातच राहतात लोक.
सध्या तुमच्याकडं नुकसान भरपाईचं काही आहे का सध्या चालू?
नाही नाही, नाशिकमध्ये काही नाही ना, इकडे काही प्रॉब्लेम नाही अजून तसं.
Okay, okay.
नाशिकमध्ये इतका पाऊसच नाही ना अजून.
ओके.
आता हा आता सांगितलं उद्या परवापासून तर मग काही सांगता येत नाही, पण अजून तर काही इतकं नाही.
नाही, आता आम्हाला पण एक दोन दिवस सांगितलाय पाऊस अजून, म्हणजे 4 दिवस आहे पाऊस सांगितलं आम्हाला.
हा हा हा, बरोबर आहे ना, तिकूनच येऊ राहिला ना कमी दाबतो खालून.
हो हो हो.
तेवढा आला एवढा येऊन जाय बाबा म्हणा एकदाच.
हो ना. नाही, आता पिकं आमचे खूप चांगले आले आहेत सध्या.
<laughs>
जर 8 दिवस पाऊस नाही उघडला तर मग मातीच आहे त्या पिकाची.
हम्म.
काय करायचं सर, सोयाबीन आहे ना, सोयाबीन फुटत नाही.
हम्म.
कोणची वरायटी असेल ती तुम्ही?
नाही, आमची नाही सध्या तर फुटत नाहीये, माहिती आहे का. सध्या आमच्या शेतामध्ये कसं आहे, जेव्हा पाणी असेल खूप शेतामध्ये त्यावेळेसच फुटते ती सोयाबीन तुमची कडक होऊन.
हम्म. हा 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 हा. नाही नाही नाही, आताच्या ज्या वराठ्या आल्या ना नवीन केडीएसच्या, फुले संगम ज्या वराठ्या ना केडीएस मधल्या, त्या 8-10 दिवस लेटही झाल्या ना सोंगायला, म्हणजे काढायला, तर त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म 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 हम्म.
असं.
नाही, आमच्याकडे काय माहिती आहे का सर, आमचा डोंगराळ भाग आहे ना, त्याच्यामुळे पाणी शेतामध्ये थांबतच नाही.
आणि त्याच्यामुळं
फक्त एक दोन तळ्याखालची जी शेती आहे ना, तिथंच पाणी साचतं.
हा हा
नाही तर बाकी सगळे डोंगर उताराचे आहेत ना, तिथं पाणी साचत नाही.
हा हा.
मुरमाड जमीन आहे पूर्ण.
हम्म, हम्म. निघून जातं पाणी
हा, पाणी निघून जाते.
पाणी जमीन असते, पाणी निघून जातं, बरोबर.
आणि ज्यांचे जे गोदाकाठच्या नदी म्हणजे जमीन आहेत ना, चिकट काळी माती, तिथं जास्त इश्यू होतो, पाणी निघत नाही रानाच्या बाहेर.
आमच्या हा हा. हम्म, हम्म. नाही नाही नाही, ते खोलगट भाग असतो ना, तिथं पाणी जाऊन साचतं ना. नदीचं पाणी पात्र सोडून गेलं का मग तो प्रॉब्लेमच येतो. आमच्या इकडे गोदा काटलाच आहे ना आम्ही काही काही बरोबर ते पाणीच ओव्हरफ्लो झालं का मग आजूबाजूच हजार 2-2 हजार फुटाचा एरिया कव्हरच करीत चालतं ते असं.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोच नदी काठला शक्यतो जास्त. पण नाशिकमध्ये माग झाला इतका पाऊस, पण इतका नाही बा.
हम्म हम्म हम्म.
आता सगळे धरणाचं बरोबर व्यवस्थित जजमेंट करून आणि सोडून देतात ना, त्याच्यामुळे एवढा इश्यू नाही येत असं.
बरोबर बरोबर.
पण अति झाल्यावर मग होतच, पण मग आता सध्या तर नाही झालं इथं नाशिकमध्ये इतकं काही.
हम्म हम्म
मक्का कसं काय तुमच्याकडे? मक्काच ॲव्हरेज काय निघतं?
काय? मका भागा भागावर आहे. आता मकायला काय झालं, यंदा प्रॉब्लेम आला मकायला. पाणी थुई थुई चालू राहिलं ना थोडा थोडा, ते पिवळ्या पडल्या त्या वाढ नाही झाली यंदा. ॲव्हरेज डाऊनच राहील थोडं. जास्त जमीन मे पासून पाऊस चालू आहे ना,
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळं पिवळ्या पिवळ्या राहून.
ॲव्हरेज कसं काय मक्काला?
हा.
मका ॲव्हरेज कसं काय ॲव्हरेज?
बोला ना. आवरेज जर चांगली जर झाली ना, एकरी 40-45 होती, पण मग आवरेज नाही भेटणार यंदा. आणि आमच्या वैरणीव जास्त चालली कुट्टी करायला. गुरांना कुट्टी करता जास्त.
हा, कुट्टी काय मग
हा, गाईंना म्हशींना जाती नाशिक इकडं भरपूर राहतात. चालते मका. 2-2.5 महिन्याची झाली का मग ते.
तेच ॲव्हरेज आहे आमच्याकडे बी.
35 ते 40, 45 आपल्या रानाच्या हिशोबाने.
हा हा, राहण्याचे रान.
कांद्याचं आणि गव्हाचं रान राहिलं का आवरेज जास्त निघत.
हम्म.
आणि मक्यावर मक्या केली का मग 30-32 क्विंटल निघती.
हा, यंदा नाही ना, गेल्या वर्षी पडलं चांगलं, पण यंदा यंदा आहे ना पाऊस जास्त, बेपासूनच जमीन शेकली नाही ना. जमीन शेकाय लागत होती, मग चांगलं उठते मग असं. त्याच्यामुळं यंदा मका जास्त आहे.
मका काय 1200-1300 येऊ राहिली आता काय.
हा, दाणे का?
विचारलं मी गावामध्ये ना ते व्यापारीला, काय 1200-1300 राहील म्हणे भाऊ.
हा, ते वल्ली मका असेल ती.
वल्ली वल्ली.
वल्ली.
हा, वल्ली.
अजून रेग्युलर झालं का कंटिन्यू मार्केट चांगलं, मग वाढेल ते असं. असं.
ते काय जाणार 1500-1600 वर जात नाही या वर्षी. लय मक्का आहे क्षेत्र, लय मक्का होते तर वाढलं, कापूस कमी झालं, तुमचं सोयाबीन कमी झालं.
हम्म हम्म.
मक्का जास्त वाढली.
ते असंच होत. हम्म. तर ते जाईल 17-18 दोनच्या आसपास राहीलच. कारण आहे ना त्याला उठवलंय. त्याच्यावर पर्याय नाही ना.
हा, उठवलंय त्याला.
कोंबड्याला चालतं, सगळ्याच गोष्टी चालतं ते. असं. त्याच्यामुळे काय नाही. तुमच्या कशा ना काढते, असे खुडून काढते मजूर लावून का काय?
हा, मजूर लावून सोंगून घेतो आम्ही.
आमच्या का हार्वेस्टर आहे, हार्वेस्टर न काढते लोक.
नाही, ते हार्वेस्टरला लय टाइमपास होतं. त्याला पूर्ण वाढून द्यावं लागत ते, मग तसं नाही. आमच्या आता हिरवीच मक्का आहे थोडी गव्हाली गव्हालीच आहे.
हा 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 हा.
आम्ही कंस तोडून घेतलेलं माणसं लावून.
हा हा हा.
आता काल तोडले आम्ही काही.
हा, आणि चारा.
आता आज थोडा पाऊस आला तर आज गेलेच नाही. आता उद्या येणार आहे ते कुट्टीवाले.
चार.
ते कुट्टीवाले कुट्टी करण त्यांची त्यांची घेऊन जाणार आहे ती.
हम्म हम्म. हा हा.
आपण पडून घेतले कणस आपलं आपले माणसं लावून आणि जमा करून घेऊ आपण आपले आपले.
हा हा हा, वैरण म्हणून बरोबर आहे, तसं आहे करता.
हा.
पण इकडे आहे ना, इकडे एवढे नाही करते, आमच्याकडे मजूर नाही भेटते. मग हार्वेस्टर लावता आता. गेल्या वर्षीपासून हार्वेस्टर आले.
नाही, आमच्याकडे UP बिहारचे लय लोक येईल आमच्या भागामध्ये.
हा हा हा, मजूर म्हणून ना त्या.
हा.
बरोबर.
हो.
इकडे कोकणी येते आमच्याकडं, पण ते बागायच्या द्राक्षाच्या कामाला अटकून जाते नाशिकमध्ये.
हम्म.
वरतून नाशिकच्या वरल्यांची कोकणी येते भरपूर, मग ते द्राक्षाला अटकून जाते. आता तांबट्याचं सीझन चालू आहे ना फुल.
हम्म. बालाजी सर काय झाले काय?
तांबट्याची
गेले बालाजी सर.
गेले.
गेले गेले.
गेले, झोपले.
हम्म.
झोपले वाटत.
हम्म, गेला टाइम पण झाला ना आता. चला आपण बी आता
हम्म.
हम्म.
काय
चालेल चला.
हो हो, चालेल ठीक.
सरला लटकून धरला आपण चला.
उद्या बोलूया. उद्या आहे सुट्टी, जर काही वाटलं ना शेख साहेब तर ग्रुपवर टाका मॅसेज, आपण बोलूया दुपारी.
गुड नाईट. बरं बरं.
बघू, चालन चालन चालन.
हो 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 हो.
ठीक आहे.
पाऊस वगैरे आला तर काय घरीच असतील सगळे पुन्हा.
हम्म.
हा, पाऊस आला तर घरीच राहील मग.
काय जसे जनावर वगैरे नाहीत का?
हो ना, आपल्याकडे का?
हां.
नाही, आपल्याकडे जनावर नाही, आपल्या फक्त एक मोठी गाडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मोठी गाडीवर भाऊ राहत, आपण शेती बघतो थोडंफार.
Okay okay okay.
हा, काही थोडंफार ते ट्रेडिंग करून घेतो मग.
Okay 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 okay, चालतंय चालतंय.
बस.
ठीक आहे, चालतंय, बोलूया उद्या आपण.
चालेल चालेल.
Okay okay, good night.
Okay okay, good night.